नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Create With Bhagyashree मध्ये. आज या व्हिडिओमध्ये आपण शेवग्यांच्या पानांची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही रेसिपी अगदी सोपी आणि कमी वेळेत तयार होते. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण साहित्य बघून घेऊयात. शेवग्यांची फुलं आणि शेवग्यांची पानं घेतली आहेत. त्यानंतर जिरे, चॉप केलेली टोमॅटो, चॉप गार्लिक, 5 ते 6 हिरवे मिरची, ग्रेट केलेलं ओलं खोबरं आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर आपण एका तव्यावरती 1 चमचा तेल टाकून 4 ते 5 हिरवे मिरची, लसूण आणि जिरं टाकून तळून घेऊयात. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया थोडंसं आणि एका खलबत्त्यात काढून घेऊयात. आता छान कुटून घेऊयात बारीक. त्यानंतर एका कढईमध्ये 2 चमचा तेल टाकूया आणि 1 चमचा चॉप केलेले गार्लिक टाकूया. छान ब्राऊन झाले की आपण कुटलेले 1 चमचा वाटण टाकूया, म्हणजे ठेचा टाकूया. तेही छान तळून घेऊ ब्राऊन होईपर्यंत. त्यानंतर 1 वाटी टोमॅटो टाकूयात. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया, यामुळे आपले टमाटे लवकर शिजतील. आता 1 टेबलस्पून हळद टाकूया. टोमॅटोने छान तेल सोडलेलं आहे आता, म्हणजे आपले टोमॅटो शिजलेले आहेत. त्यानंतर शेवग्यांची फुलं आणि पानं टाकून मिक्स करून घेऊयात. ह्यामध्ये आपल्याला अजिबात एकही थेंब पाणी टाकायचं नाहीये. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया. आपण मीठ आधी पण टाकलेले आहे त्यामुळे थोडंसं कमीच टाकूया. आता एक 4 ते 5 मिनिटं वाफेवर शिजूया. गॅस स्लोच ठेवा. त्यानंतर 2 चमचा ओलं खोबरं किसून टाकूया.
तेही छान मिक्स करून घेऊयात. चला तर मग आपली भाजी तयार आहे. ही भाजी म्हणजे आरोग्याचा खजिनाच आहे. त्यामुळे आता चुलीवरची बाजरीची भाकर आणि भाजी, आहा एकच नंबर. त्यासोबत ताक आणि कांदा, आहा गावाकडचीच आठवण आली म्हणजे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपली शेवग्यांची पानांची भाजी रेडी आहे.